नमस्कार, आज आपण आलेलो आहे वाईचं लेणं पाहण्यासाठी. समोर वाई शहर आहे व वाई शहराच्या पाठीमागील बाजूस जो महाबळेश्वरला रोड गेलेला आहे व किसनवीर कॉलेज आहे, त्याच्या बॅक साईडला हे लेणं आपणाला पाहायला भेटत आहे. पायथ्यापासून साधारण अर्धा तासाची चढाई करून आल्यानंतर या ठिकाणी आपण लेण्यामध्ये पोहोचून जातो व शेवटचा जो टप्पा आहे, शेवटचा भाग आहे, तो अतिशय खडतर आणि अवघड आहे. हे पाहू शकतोय लेण्याच्या आतील भाग या ठिकाणी असा आपणाला पाहायला भेटत आहे. साधारण गाडी लावल्यापासून अर्ध्या तासात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जातो. व्यवस्थित लेणं पाहू आपण व येण्याचा मार्गसुद्धा आपण व्यवस्थित दाखवणार आहोत. आपण गाडी इथपर्यंत आणलेली आहे, या ठिकाणापर्यंत आणलेली गाडी. वाईचं लेणं पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतो वाईचं लेणं या ठिकाणी वरच्या बाजूस आहे. किसनवीर कॉलेज वाई याच्या पाठीमागं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला डोंगरावर वाईचं लेणं पाहायला भेटत आहे. आपण ज्यावेळेस वाईवरून महाबळेश्वरला जातो तर आपणाला किसनवीर कॉलेज लागतं आणि किसनवीर कॉलेजच्या बॅकसाईडच्या डोंगरावर आपणाला हे लेणं आहे. आज आपण पाहणार आहोत. खूप सुंदर लेणं आहे, व्यवस्थित आहे. थोडं वरच्या बाजूस गेल्यानंतर तुम्हाला भाग दाखवतो मी, वरून आपला वाईचा परिसर दाखवतो. वाईच्या परिसरामध्ये किंवा वाई तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लेणी समूह पाहायला भेटतो आपणाला. त्याच्यातील हा एक अपरिचित आहे, वाईकरांना माहिती आहे, परंतु बाहेरच्या लोकांना या लेण्याबद्दल जास्त माहिती नाही. त्यामुळे लेणं माहीत करून देण्याचा हा एक आपला छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ नक्की पहा. सुंदर लेणं आहे, अपरिचित सुंदर लेणं पाहण्यासाठी जात आहे आपण. वाई आणि वाईच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लेणी आहेत. प्रथम जर आपण सुरुवात केली, हे वाईचं लेणं आहे. त्याच्यानंतर व्याजवाडी, बावधन, शेलारवाडी या ठिकाणी एक लेणं आहे वैराटगडाच्या पायथ्याला. त्याच्यानंतर आपणाला पालपेश्वरचं लेणं सर्वांना परिचित आहे.
तसेच जोशीवीर शिरगाव याही ठिकाणी एक लेणं आहे. मेणवली त्या ठिकाणी एक आहे. पिराची वाडी त्याही ठिकाणी एक आहे. सोनजाईच्या डोंगरावर आहे. यशवंतनगरमध्ये आहे. असा भरपूर लेण्यांचा खजिना या ऐतिहासिक वाईला आहे. हे पाहू शकतो. या ठिकाणाहून थोडंसं व्यवस्थित आपणाला वाईचा भाग पाहायला भेटत आहे. वरच्या बाजूस गेल्यानंतर अजून आपणाला व्यवस्थित पाहता येईल. या वरच्या बाजूस आहे लेणं आपलं. आपणाला व्यवस्थित आता या ठिकाणावरून पाहण्यास भेटेल. किसनवीर कॉलेज आणि ते किसनवीर कॉलेजचे जे आहे ग्राउंड, ग्राउंडच्या मागच्या साईडला हॉस्टेल आहे व हॉस्टेलच्या पाठीमागून या ठिकाणी येण्यासाठी मार्ग आहे. आपण गाडी त्या ठिकाणी लावलेली आहे. वाई शहर महागणपती, तसेच या बाजूला पांडवगड, मेणवली लेणं, तसेच माझ्या पूर्व बाजूला vairatgad, वाईच्या समोरच्या बाजूस लोहारेगाव व लोहारे गावाच्या ठिकाणी पालपेश्वरचं लेणं आहे. रस्ता व्यवस्थित आहे आणि आता जानेवारी महिना आहे, त्यामुळे आपणाला गवत झाडी सुकलेली आहे, जाता येते व्यवस्थित. पाहू शकतो असा रस्ता. आपला दुसरा ट्रेक याचा. सकाळी आपण व्याजवाडीचं shelarwadibavdhanचं लेणं केलेलं आहे. shelarwadibavdhan या ठिकाणचं लेणं केलं. दोन जानेवारी दोन हजार चोवीस आज तारीख आहे. या दिवशी आपण हा ट्रेक करत आहोत. पण या ठिकाणावरून गेलं तरी चालेल.
पण त्या ठिकाणी गाडी लावलेली आहे. किसनवीर कॉलेज, किसनवीर कॉलेजचं ग्राउंड, हॉस्टेल आणि हा जो दिसत आहे हा आहे वाई महाबळेश्वर रोड व समोरच्या बाजूस पसरणी गाव, पांडवगड आणि आपलं जे लेणं आहे या डोंगराच्या राईट साईडला आहे. एक दहा ते पंधरा मिनटं अजून आपणाला पोचायला लागतील. आलेलो आहे बऱ्यापैकी वर, अर्धा तासाची चाल आहे पायथ्यापासून. जि जिथे आपण गाडी लावतो त्या ठिकाणापासून साधारण अर्धा तास लागेल आपणाला. या ठिकाणी हे हॉटेल आहे. या हॉटेलच्या तिथं जरी गाडी लावली तोही मार्ग आपणाला सोयीस्कर आहे. या ठिकाणावरून गाडी लावून सरळवर आलो तर तेही सोयीस्कर होऊन जाईल. सोपं आहे. एक थोडासा असा आपणाला या ठिकाणी खडा चढ आहे, तो खडा चढ चढून आपण लेणीपाशी पोहोचून जाऊ. पंधरा वीस मिनटं लागतील अजून आपणाला. फायनली जवळपास अर्ध्या तासाच्या चढाईनंतर या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर आपली लेणी पाहायला भेटत आहे. आलेलो आहे. सुंदर अपरिचित ठेवा हे पाहू शकतोय. वाईची लेणी. आलेलो आहे आपण लेण्यापाशी. एक पाच किंवा दहा मिनिटात पोचून जाऊ. हे पाहू शकतोय असा या बाजूने जाऊ आपण. रस्ता आपणाला आता तयार करत जायचा आहे. पाहू शकतोय समोर लेणी पाहायला भेटत आहेत. समोरच्या ठिकाणी लेणं आहे ते पाहू शकतोय. त्या ठिकाणी आता आपण त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग शोधत आहोत. चला, यशवंतनगरचं जसं लेणं आहे किंवा व्याजवाडीचं लेणं आहे त्या टाईप या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात आपणाला पाहायला भेटत आहे. खडी चढ आहे. यशवंतनगरच्या लेण्याला सुद्धा शेवटच्या भागात पोहोचण्यासाठी आपणाला खूप अडचण आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये पाहू शकतो आपण असा या ठिकाणी समोरच्या बाजूस लेणं आहे, आलेलो आहे. बहुतेक घळीतूनच वर चढत जायचं आहे. पाहू शकतो आपण असं या ठिकाणी पोहोचत आहे आता. बापरे, या घळीतून जायचं आहे. मार्ग थोडासा अवघड आहे. ठीक आहे, करू मार्ग तयार आपण. या ठिकाणी असा आता एक शेवटच्या टप्प्यातील अवघड हा टप्पा पार करून त्या लेण्याच्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला लेण आहे, हे पाहू शकतोय. असा अवघड भाग पाहू शकतोय. अशा या अवघड वाटेतून आपण आता आलेलो आहे व आता आपण वरील बाजूस जात आहोत. पावसाच्या दिवसात या ठिकाणी बिलकुल येण्याचा प्रयत्न करू नये. पाहू शकतोय आपण पूर्ण शेवाळ्याचा भाग या ठिकाणी असणार, कारण आता जानेवारी महिना आहे, तरीसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेवाळ पाहायला भेटत आहे. त्यामुळे पावसाच्या दिवसात या ठिकाणी निश्चितच अडचण व शेवाळ्याचा भाग असणार. त्या वरच्या बाजूस लेण आहे, वाईचं लेणं पाहू शकते भाग या ठिकाणी नाही.
आता अतिशय अवघड आणि खूप रिस्की पॅच चढून आपण या लेण्यापाशी पोचलेलो आहे. या ठिकाणी शेवटचा जो टप्पा आहे खूप अवघड, अवघड म्हणजे अतिशय अवघड आहे. खूपच एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नये. त्या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे व आपण आता लेण्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतोय लेणं आपलं या ठिकाणी असं लेणं पाहायला भेटत आहे. आपण आलेलो आहे लेण्यापाशी. असा लेणी परिसर पाहायला भेटत आहे आपणाला. अप्रतिम लेणं, परंतु या ठिकाणी पाहू शकतो खूप मुलांनी घाण वगैरे केलेली आहे. आपण आता हे लेणं व्यवस्थित पाहिलेलं आहे व लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. एक अतिशय खडतर पॅच उतरून आपणाला आता जायचं आहे. ठीक आहे, पाहू बघू कसं काय होतं आहे ते, व्यवस्थित उतरू आपण त्या ठिकाणावरून. हे पाहू शकतो लेणं. आपणाला आता या ठिकाणचा एक हा असा अवघड टप्पा उतरायचा आहे पुन्हा खाली. या बाजूला सुद्धा लेणं आहे, परंतु त्याची पडझड झालेली आहे. खूप दिवस हे लेणं पाहण्याची एक उत्सुकता तयार झाली होती. शेवटी आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण हे लेणं पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो आपण असा हा जरा खडतर पॅच आहे, थोडासा खडतर आहे. पावसाचे दिवस सोडून आपण आला तर योग्य राहील. पावसाचा अगदी जानेवारी महिन्यापर्यंत आला नाही तरी चालेल. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस आपली गाडी पार्किंग केलेली आहे व तिथून अर्ध्या तासात आपण लेण्यापर्यंत पोहोचून गेलेलो आहे. हे असं लेणं. आता आपण बरोबर अकरा वाजून आपण आता परतीच्या प्रवासाला या लेण्यापासून सुरुवात करत आहे. तर चला आपण डायरेक्ट आता खाली शूटिंग चालू करू. अवघड पॅच उतरून आलेलो आहे त्या ठिकाणावरून आपण असं खाली उतरून आलेलो आहे व आपण आता थोडासा हा नॉर्मल आहे, परंतु शेवटचा जो आहे तो अवघड आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी पाहू शकतो ते लेणं आहे व आपण आता पूर्ण खाली आलेलो आहे व्यवस्थित असं. आपण आता मा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे लेणं पाहून.
आता लेणी पाहिलेली आहे व पूर्व बाजूला म्हणजे सोनजाईच्या डोंगराच्या बाजूला दुसरं लेणं आहे, ते पाहण्यासाठी आपण जात आहे. साधारण पहिल्या लेण्यापासून दोन गळी सोडून या ठिकाणी दुसरं लेणं आहे, ते आपण आता पाहत आहोत. या ठिकाणावरून दिसतंय का पाहू, शोधायचे आपणाला ते लेणं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी नाही, समोर पाहू, या बाजूला दिसतंय का पाहू. दोन वगळी सोडून सांगितलं आहे आपण. पाहू शकतो त्या ठिकाणी एक दुसरं लेणं आहे, ते आपण आता पाहायला जाऊ. बघू मार्ग आपणाला सोयीस्कर मार्ग कुठून पाहायला भेटतोय तो. या ठिकाणावरून रिटर्न जाऊन या गळीतून वर जाऊन आपण ते लेणं पाहून येऊ. चला, जवळच आहे लेणं, पाच मिनटात किंवा दहा मिनटात ते लेणं पाहून होईल. वाई ऐतिहासिक नगरीला वारसा असणारं दुसरं लेणं आपणाला समोरच्या बाजूस पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी अप्रतिम असा पहिलं लेणं पाहून झाल्यानंतर सोनजाईच्या म्हणजे पूर्व बाजूला एक दोन घळई सोडून त्या ठिकाणी लेणं आहे. पहिलं लेणं पाहून आल्यानंतर ही अशी घळई आहे. या घळीनं आपणाला वरच्या बाजूस लेण्यापर्यंत पोहोचायचं आहे. एक पाच दहा मिनटात अशा घळीने आपल्याला वर जायचं आहे लेणीपर्यंत. हे पाहू शकतो बरीच ट्रेकर गँग गेलेली दिसते या ठिकाणी. हे बघा, रस्ता माळलेला आहे, त्यामुळे गेलेले आहेत बऱ्यापैकी. थोडं घसरण आहे, वर गेलो आपण चालू करू शूटिंग. आलेलो आहे आपण लेण्यापाशी, लेण्याच्या जवळ पोचत आहे.
पाहू शकतो ही लेण आपलं पाहू शकतोय असा मार्ग आहे. अंतिम टप्प्यातील दुसरं लेणं पाहायला जाताना वाई लेणी समूह नंबर दोन या ठिकाणी पाहायला भेटत आहे आपल्याला. हा असा अर्धवट कोरलेला लेणं आहे, सुंदर आहे, पण परंतु पहिल्या लेण्यापासून दहा मिनिटात या लेण्यापर्यंत पोहोचून जातो. या लेण्याचा मार्ग सोपा आहे, घळईचा आहे परंतु सोपा आहे. वाई बाग पाहू शकतो आपण. या ठिकाणी आपली खाली गाडी आहे. वाई शहर पहिल्या लेण्याच्या पूर्व बाजूला हे दुसरं लेणं आहे, अर्धवट खोदलेलं पाहू शकतो आपण असा परिसर लेण्याचा. व दोन्ही लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे लेणं मोठं असणार, परंतु या ठिकाणी ही माती वगैरे वरून वाहून नेऊन या ठिकाणी साठल्यामुळे हे हे लेणं आपणाला थोडंसं पाहायला भेटत आहे. हे असंच या ठिकाणी चूल केलेली म्हटल्यावर रिसेंटली कोणतरी येऊन गेलेलं आहे, हे पाहू शकतो. असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. दोन्ही लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो असं या ठिकाणी पावसाळ्यात जरी आलो या लेण्यामध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही येणार, परंतु जे पहिलं लेणं आहे त्या लेण्याच्या ठिकाणी पावसाच्या दिवसात येणे टाळावे. थोडासा अवघड पॅच आहे तो, थोडासा म्हणजे भरपूर या लेण्यात, परंतु नाही काही प्रॉब्लेम. हा असा आजूबाजूचा परिसर व हे लेणं. या लेण्याच्या बाजूला काही लेणी कोरण्याचा प्रयत्न केला आहे का ते पाहण्यासाठी आलो होतो, परंतु आजूबाजूला काही कोरण्यात आलेलं नाही व या ठिकाणी लेणी पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. आता बरोबर बारा वाजलेले आहेत, पाहू शकतो आपण बारा वाजलेले आहेत व आपण आता बरोबर बारा वाजता खाली आलेलो आहे. पाहू शकतो आपण एक leni या बाजूला आहे व दुसरी leni या बाजूला आहे. असं मध्ये या डोंगराच्या वरून गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण पोहोचतो. दोन्ही ट्रेक करून आपण खाली आलेलो आहे. साधारण दीड तासाची वेळ आपणाला गेली लेणी पाहण्यासाठी. पाहून आपण आता गाडीपाशी पोहोचत आहे. हे पाहू शकतो माझ्या पाठीमागं वरच्या बाजूला लेणी. डन. वाई लेण्याचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.